दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट घेऊन तेथील पूरजन्य परिस्थितीची पाहणी केली. यावेळी सीना नदीला आलेल्या पुरामुळे मलिकपेठ येथील शेतीचं तसंच गावातील नागरिकांचं झालेलं नुकसान त्यांनी पाहिलं. नुकसानग्रस्त शेतकरी तसंच गावकऱ्यांना प्रशासकीय मदत लवकरच मिळेल असा विश्वास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावेळी दिला.
एका जनावराला साडेतीन टन आला होता.
त्यांची जी मागणी होती, जनावरांची संख्या जी कळवली होती त्यानुसार साडेतीन टन दिला होता.
आज यादी काढली, आपण सर्वे करू. काय?
गेल्या काही दिवसापासून सातत्यानं सुरू असलेल्या पावसामुळे अनेक वर्षानंतर सीना नदीला भीषण पूर आला असून नदीकाठच्या गावांना त्याचा तडाखा बसलाय. असाच तडाखा मोहोळ तालुक्यातील मलिकपेठमध्ये देखील पाहायला मिळतो. येथील परिस्थिती विदारक झाली असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट घेऊन तेथील आढावा घेत तेथील शेतकरी आणि नागरिकांना दिलासा दिलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.